हॅलो गाईज, आजची संध्याकाळ झालेली आहे आणि आजचं हे वातावरण पूर्ण पावसाचं आहे. तर आम्ही आईचे कांदे उपटत असताना थोडा मधीच पाऊस आला होता, त्याच्यामुळे थोडे राहून गेले उपटायचे आणि बाकी उपटून लगेच ट्रॉलीमध्ये घेऊन गेलो होतो. तर
आमचे रेवजी भाऊ आता गाणे म्हणते.
आमचे काकून ते आता बकरी दोबडीसाठी चारा वगैरे जमा करत आहेत. याची आमची आई चालली.
नाही रगवती याड परत.
आमची आई लय जाम होऊन गेलेली आहे कांद्यामुळं. तर आता नाईलाजमुळं लावून दिल्यामुळं आता काढावेच लागू लागू राहिले.
येंडे पावसाळी करू येंड.
मध्येच असा उन्हाळ्यात पावसाळा, त्याच्यामुळे लय वैताग आलेला आहे सगळ्यांना.
लय वांदा पाण्यामुळे.
तर आमचे कांदे काय कांदे काही संपत नाही आहे.
गवत आणि ती जमीन आता आते.
उद्या उद्या परवा अजून दोन तीन दिवस लागून जातील.
काय बरं आता तुम्ही एक तीन फीट आम्ही बी एक
हां, आणि आमचा हा माणूस आलेला आहे, तो त्याने काँग्रेसचे ठीक आहे मस्तपैकी कापून टाकलेले आहेत. त्याचा मगता पूर्ण केलेला आहे, फक्त थोडा अजून बाकीच आहे, तेवढा उद्या कंप्लीट होऊन जाईल. तर असे आम्ही कांदे असे पसरत घालून दिलेले आहेत, वाळत घालून दिले. आणि आम्ही आता सुट्टी झाली त्यामुळं चाललो आहेत घरी. आता दिवस बुडून गेला आहे, त्याच्यामुळे सुट्टी घेऊन घेतो.
सांगा आणि
आणि आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून द्या.
लय आम्ही अर्धा घेतला.
धन्यवाद.
अरे.